मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. खरं तर ऑनलाईन प्रक्रियेत पाहायला गेलं तर बरेचसे प्रॉब्लेम, अडचणी येत आहेत विद्यार्थ्यांना, यासाठी हे शिबिर आयोजित केले, काय सांगाल?
आज महाविद्यालय या इकडे अकरावीच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस ही सुरू झाली आणि यावर्षी आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये ही ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस सर्वच ठिकाणी होत आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक अडचणी आणि अनेक प्रश्न हे त्यांच्यासमोर येत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन भेटावं याची एक संकल्पना माझे सहकारी आणि आमच्या पदवीधर प्रकोष्ठाचे कोकणाचे प्रमुख सन्माननीय सचिन मोरे यांनी हा विषय समोर आणला. त्या दृष्टिकोनाने या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं. याच्यामध्ये शासकीय जे विद्यार्थ्यांना दाखले लागतात, मग ते डॉमिसाईल सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, वास्तव्याचा दाखला, या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत त्यांना माहिती असणं आणि त्याचबरोबर आता ऑनलाईनमध्ये पार्ट ए पार्ट बी म्हणजे पार्ट वन पार्ट टूमध्ये त्यांना फॉर्म भरायचा आहे याच्या संदर्भातली, त्याचबरोबर शासनाच्या निर्णयाच्या संदर्भातली माहिती ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिक्षणाधिकारी आणि त्याचबरोबर या शिक्षण क्षेत्रामधले शिक्षण तज्ज्ञ या इकडे उपस्थित होते. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा होईल असा विश्वास मला आहे. या ऑनलाईन पद्धतीमध्ये शासनाचा जो ॲडमिशनच्या संदर्भातला उद्देश आहे टोटल ट्रान्सपरन्सी सिस्टममध्ये आणण्याचा, आणि त्याच्यामध्ये काही टेक्निकल ग्लिचेस असतील, काही हर्डल्स असतील ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना समजत नसेल तर त्या शंका कुशंका दूर करण्याचं काम या शिबिराच्या माध्यमाने आम्ही केलं.
सर असे
मी पालकांना आणि मुलांना आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करीन की ही सिस्टम पारदर्शक आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ चार राऊंड होणार आहेत आणि एक पाचवा परत स्पेशल राऊंड होणार आहे, म्हणून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नये. त्यांनी कुठेही या संदर्भातलं की मला ॲडमिशन आता पहिल्या राऊंडमध्ये नाही भेटलं, आता माझं करिअरचं काय होईल, अशी कुठेही घाबरून जाण्याची परिस्थिती नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला ॲडमिशन हे निश्चितपणे भेटणारच आहे.
सर आज आज अजून असे शिबिर भरवले जाणार आहे का आज मोह विद्यालयामध्ये शिबिर?
असे अनेक शिबिरं सातत्याने आम्ही आयोजित करणार आहोत.